Hello, good morning. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चालले सकाळच्या टिफिनची आणि नाश्त्याची तयारी. तर नाश्त्यासाठी बनवते आलू पराठा. सगळं व्यवस्थित म्हणजे मिक्स करून झालं की जेवढे पराठे करायचे तेवढे छोटे छोटे असे लाडू तयार करायचे आणि नंतर पराठे लाटून घ्यायचे. तर आलू पराठा मी बनवते नाश्त्यासाठी आणि नंतर sanchitसाठी टिफिनसाठी बनवते मी हे बनवते मी ड्रायफ्रूट पराठा बनवते. आता उन्हाळा चालू होत आला त्यामुळे जे काही थोडंफार राहिलेलं सारण आहे ते संपवून टाकायचं. ड्रायफ्रूट पराठ्यामध्ये कसं थोडी उष्णता असते, त्यामुळे थंडीमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जास्त करून खायला पाहिजेत. उन्हाळा चालू झाला की मग मी काही बनवत नसते sanchitसाठी. तर आज sanchitचा म्हणजे कसं आता आठ तारखेला सुट्टी आहे महाशिवरात्रीची, त्यामुळे sanchitला आजच स्कूलमध्ये मी केक वगैरे पण देणार आहे. केक चॉकलेट वगैरे देते. त्यामुळं पहिलं आता सगळं पटपट पटपट घरातली सगळी कामं आवरून मला जायचं होतं. डीमार्टला पण जायचं आहे, डीमार्टमधून पण थोडंसं सामान घ्यायचं आहे. नंतर पहिलं sanchitला स्कूलला सोडायचं, डीमार्टला जायचं, डीमार्टमधून सामान घ्यायचं आणि नंतर केक वगैरे घ्यायचा, चॉकलेट घ्यायचे आणि मग स्कूलमध्ये जाऊन द्यायची आणि नंतर मग आल्यानंतर बाकीचं काहीतरी काम आहेत तर ते करत बसायचं. आता आठ तारखेला महाशिवरात्री आली त्यामुळे त्याची सुट्टी आहे, नाहीतर मग मस्त असं आठ तारखेलाच दिला असता, पण सुट्टी असल्यामुळे एक दिवस अगोदरच दिला. आणि तसं पण आता घरी कोण आम्ही तिघंच आहे, त्यामुळे घरी sanchitला जास्त एन्जॉय केल्यासारखं वाटायचं नाही, त्यामुळं स्कूलमध्ये केक वगैरे दिला आणि चालतं केक वगैरे दिलेलं. त्यामुळे आता नंतर डीमार्टमधून पण थोडीफार शॉपिंग करायची आहे, ते पण आता घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही पराठा लाटून झाला, छान असा लालसर तूप लावून भाजला. तर हा आहे ड्रायफ्रूट पराठा. तर व्हिडिओला एडिटिंग करायला खूप वेळ झाला. आत्ता खरं सांगायचं झालं तर sanchitचा बड्डे झाला आहे. बड्डे झाल्यावर कामं वगैरे सगळे आवरून घेतलेत आणि जवळपास आता सव्वा दहा होत आलेत. आता व्हिडिओ एडिटिंग करायला बसले तर वेळच मिळाला नाही, काही ना काहीतरी चालूच असतं. तर आता इथं बघू शकता डीमार्टमध्ये आले, वरती आले होते, कपडे बघायचे होते थोडेफार. आता sanchitला घ्यायचं आणि sanchitला घेऊन आहे तर मग नंतर घरी जायचं.
sanchitला स्कूलमध्ये मिळालं होतं लॉलीपॉप आणि लॉलीपॉप पडलं म्हणून संचित आता काय म्हणतोय, लस्सी प्यायची आहे मला, लस्सी. संचित तू बरोबर ड्रेस दाखव रे तुझा, दाखव ना प्लीज.
नाही. नाही.
बर ठीक आहे, राहू दे. पी तू गपचूप शांत आपलं. चमचा देऊ दे का तुला? मिक्स कर व्यवस्थित ते. हा प्या मग. चमचा देऊ दे का? त्यांनी येत नाही का हे करता?
कसं आहे? नक्की प्या सगळं फिनिश. कसं दिसतंय? होय रे. ए बबडे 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 बबडे. हे आहे sanchitचं आमच्या बर्थडे गिफ्ट माझ्याकडून. sanchitला हे खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी डीमार्टला गेले होते. मग sanchitसाठी हे माझ्याकडून sanchitसाठी हे बर्थडे गिफ्ट आहे. एवढ्या दिवस अगोदर, एक दिवस sanchitला हेच झालं नाही. सारखं मम्मा दाखव काय घेतलंय, काय घेतलंय दाखव मम्मा. आवडलं?
हा हा
आवडलं ना बर्थडे गिफ्ट? बॉक्सच आणला तुला आवडतं म्हणून. हां ओके.
हा
उद्या बर्थडे आहे, एक दिवस अगोदरच खोललं असू दे का?
असं.
ओके. कसं आहे? छान.
हा
ओके. हॅप्पी हॅपी हॅपी.
हा
मग तुला रिमोट कारपेक्षा हे गिफ्ट माझं आवडलं ना? हां थोडंसं आवडलं, जास्त नाही.
थोडासा. हा.
ओके. रिमोट कार खायला मिळते का अशी?
नाही.
मग हे खायला मिळते की किती छान छान लागते.
हा मम्मा, आणि मला ना चॉकलेट रिमोट कार घेते का?
ओके. तुला म्हणलं की एक्झाम झाल्यावर घ्यायचं.
हा मम्मा दे ना.
एक्झाम झालं काय
ते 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 घे ना.
मी घेतेच म्हणलं की, पण
मग तुझा मोबाईल.
ओके.